मित्रांनो, नाव सविताअवतडे बघितलं गेलं तर आज सनीज हा बिझनेस ह्या सनीज फॅमिली सोबत गेल्या साडेसात वर्षापासून वर्किंग करते. पण पाठीमागटलं बॅकग्राऊंड, एका शेतकरी कुटुंबामध्ये जन्म झाला, आई वडील गरीब होते आणि बघता बघता एक परिस्थितीला बदलायचंय म्हणून हॉस्पिटलचा जॉब निवडला. साडेतीन वर्षाचा जी एन एम कोर्स केल्यानंतर I C you in-charge बनले आणि मित्रांनो जॉब केला आठ वर्ष आणि बघता बघता तो पेमेंट हायेस्ट सदोतीस हजार सॅलरी गेली, पण काहीच होत नव्हतं म्हणून बिझनेस करायचा होता. एक अननोन व्यक्तीनं बिझनेस दाखवला, सुरुवात केली. आज सनीज मध्ये हा कारवा बघताना खूप प्राऊड वाटतंय, पण वन टू वन मध्ये सुरुवात केली होती. मित्रांनो, अचिव्हमेंट चार पाच हजार लाख, दोन लाख, पाच लाख, आज महिन्याला पंधरा ते सोळा लाख रुपये बिझनेसच्या माध्यमातून, सनीजच्या माध्यमातून येतात. आतापर्यंत पहिली कार, दुसरी घरामध्ये सात कार आहेत. पावणे सहा वर्षापासून वर्ल्ड मधला top brand Mercedes Benz use करते. ही ताकद सनीज मध्ये आहे. सतरा महिन्यात करोडपती बनण्याचा मा-, मान मिळाला. आतापर्यंत अचिव्हमेंट टोटल पावणे आठ करोड झाली. ताकद सनीज मध्ये आहे. मित्रांनो, आज तीन चार तीन घराची मालकीण आहे, बारा फॉरेन टूर झाल्या, ही अचिव्हमेंट सगळी झाली. आज एकच तुम्हाला सगळ्याला मेसेज देईल, आज इथं यंगस्टर आले असतील, आई वडील आले असतील, गव्हर्नमेंट सर्वंट आले असतील, प्रत्येकाला एकच सांगेल, आई वडिलांना पहिला तर मेसेज देईल, तुमचे मुलं ग्रॅज्युएशन झालेत, डिप्लोमा झाले, डिग्री झाले, टेन्शन असेल जॉबचं आणि दुसरं टेन्शन असेल आपला मुलगा आपला राहत नाही, विचाराचा प्रॉब्लेम आहे. मित्रांनो, एकच सांगेल, एक वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष तुम्ही त्या मुलाला घेऊन अशोक सरांच्या विचारात घाला, गॅरंटी देते विचार तर चांगले होतील, पण त्यांचं करिअर, यंगस्टार मुलांचं करिअर सनीज मध्ये गॅरंटेड होणार. सनीज मध्ये आज साठ टक्के लेडीज काम करतात. एक वर्ष थांबा, गव्हर्नमेंटनी सांगितले ना, पासच नाही तर पंच्याहत्तर टक्के लेडीज सनीज मध्ये काम करणार, ही ताकद सनीज मध्ये आहे. तर मित्रांनो, जी अचिव्हमेंट आमची झाली आहे ती अचिव्हमेंट तुमची होण्यासाठी, सनीचा एक पॉझिटिव्ह डिसिजन घेण्यासाठी, हे सिस्टमला समजून घेण्यासाठी, कारण आज तुम्ही पुण्यात प्रोग्राम बघताय, असे दहा प्रोग्राम तुम्ही बघणार आहात ऑल ओव्हर महाराष्ट्र आणि काही आज स्टेटमध्ये. तर मित्रांनो, सनीचा झेंडा आम्ही महाराष्ट्रात तर पेटवला, लवकरच थांबा, अख्ख्या भारतात तर पेटवणार, पण वर्ल्डमध्ये पण सनीच जाणार. आहे का साथ द्यायची तयारी? आहे का साथ द्यायची तयारी? तुम्हाला बिझनेस मध्ये येण्यासाठी, अचिव्हमेंट करण्यासाठी, लाखो रुपये कमवण्यासाठी आणि मरेपर्यंत अशोक सरांच्या विचाराच्या सानिध्यात राहण्यासाठी, सनीज कंपनी मॅनेजमेंट यांच्या सानिध्यात राहण्यासाठी शुभेच्छा देताना इथं थांबते. Wish you health, wealth and happiness. Wish you health, wealth and happiness. Wish you health, wealth and happiness.